मुंबईमधील विरारच्या फुलपाडा येथे बत्तीस वर्षीय विवाहिता पती दोन मुलांसोबत राहत होती. दरम्यान काल सकाळी नेहमीप्रमाणे पती हा कामावर निघून गेला. त्यांची दोन्ही मुलंही शाळेत गेली आणि घरात दुपारच्या सुमारास काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. धनश्री रुपेश आंबडस्कर वय वर्ष बत्तीस असे मृत महिलेचे नाव असून धनश्री ही पती रुपेश आंबडस्कर तसेच नेत्रा आणि नव्या या दोन लहान मुलींसह विरार पश्चिमेच्या फुलपाडा येथील साईनाथ अपार्टमेंटमध्ये राहत होती. सोमवारी सकाळी तिचा पती रुपेश कामावर गेला होता, तसेच दोन मुली या शाळेत गेल्या होत्या. दरम्यान दुपारच्या सुमारास या प्रकरणातील संशयित आरोपी शेखर कदम हा धनश्रीच्या घरी आला होता. तो तिचा मानलेला भाऊ होता. काही कारणास्तव त्या दोघांमध्ये त्यावेळी भांडण झाले आणि संशयित आरोपीने धनश्रीचा साडीने गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्याने धनश्रीची तब्येत बिघडल्याचा बनाव रचून तिला जवळच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिला तेथे मृत घोषित केले. धक्कादायक म्हणजे मानलेला भाऊ शेखर हा प्रियकर निघाला असून त्यानेच महिलेची हत्या केली. तर पती रुपेश आंबडस्कर याने दिलेल्या माहितीनुसार धनश्री आणि रुपेश हे दाम्पत्य त्यांच्या दहा आणि पाच वर्षांच्या दोन मुली आणि मेहुणी यांच्यासह विरारच्या फुलपाडा येथील घरात राहत होते. सोमवारी दुपारी बारा वाजून सतरा मिनिटाच्या सुमारास गोरेगाव येथील कंपनीत कामावर असताना रुपेशला पत्नी धनश्रीचा फोन आला. यावेळी तिने त्याला तातडीने घरी येण्यास सांगितले, मात्र फोन कट केला. सायंकाळी पाच वाजून चोवीसच्या सुमारास रुपेशला त्याच्या शेजाऱ्यांचा फोन आला. पत्नीची प्रकृती बिघडली असून तिला रुग्णालयात घेऊन जात असल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलं. मात्र रुग्णालयात दाखल करताच तिचा मृत्यू झाला. शेखर कदम हा देखील विवाहित असून तो देखील फुलपाडा परिसरात पत्नी आणि एका मुलीसह राहत आहे. या प्रकरणी विरार पोलिसांनी आरोपी शेखर कदम याला पहाटे अटक केली आहे, अशी माहिती विरार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय पवार यांनी दिली.